अभिनेता संकर्षण कराडे त्याच्या भवितांसाठी देखील ओळखला जातो सध्या सगळीकडेच निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर अभिनेता संकर्षणने त्याच्या संकर्षण या कार्यक्रमामध्ये कविता सादर केली होती की सगळ्यांचे चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं सगळ्यांचेच चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं खात्या पित्या घरच तरी दुःखीच मला वाटलं सगळ्यांचे चेहरे पडलेलं हे कुटुंब मला भेटलं खात्या पित्या घरच तरी दुःखी मला वाटलं माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं मीच जवळ जाऊन म्हणलं का हो काय झालं माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं मी जाऊन म्हणलं का हो काय झालं तुमच्यापैकी कुणाला काही झालंय का तिने सांजलेला असे बसला कुणी गेलाय का कुटुंब प्रमुख आजोबा उठले सोडत मोठा उसासा डोळे तांबडे लाल बहुतेक रडले होते डसाडसा तर आई तुला सांगतो म्हणाले असं झालंय तर आईक तुला सांगतो म्हणाले असं झालंय आम्हा सगळ्या कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय तर आईक तुला सांगतो म्हणाले असं झालंय आम्हा सगळ्या कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय आता हा माझा नातू नातूभ नुसता जीवाला घोर आहे नातुरापासून सुरुवात केली ओळख करून द्यायला आता हा माझा नातू नातूभ नुसता जीवाला घोर आहे सभेला जायचं घोषणा द्यायच्या याला फारच जोर आहे बरं एवढं करून मतही दिलं तरी याचं भागलं नाही पण याच्या नेत्याचं इंजिन आजवर सत्तेच्या स्टेशनात लागलं नाही सभा ती गर्दी तो आवाज त्या घोषणा त्याच पुढे काय झालं मती सभा ती गर्दी तो आवाज त्या घोषणा त्याच पुढे काय झालं आणि असं करत याच मत तीन चार वेळा वाया गेलं आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे दुसऱ्या नातवाकडे आले बरं का आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे ना करियर मे ग्रोथ आहे ना जिंदगी मे वाईफ आहे आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे ना करिअर मे ग्रोथ आहे ना जिंदगी मे वाईफ आहे अरे बाबा वारशाने फक्त पैसा येतो कर्तृत्व कुणी आणत नाही अरे बाबा वारशाने फक्त पैसा येतो कर्तृत्व कुणी आणत नाही भारतभर चालून तुझी पावलं जमली पण हात काही चालत नाही धोतर <laughs> ती काठी तो चष्मा ते आडनाव त्याच पुढे काय झालं वा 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 मते धोतर ती काठी तो चष्मा ते आडनाव त्याचं पुढे काय झालं आणि असं करत याचही मत बरीच वर्ष वाया गेलं आता या माझ्या मुलाला बरकार राजकारणातलं भार कळतो आता मुलापर्यंत आले आता या माझ्या मुलाला बरकार राजकारणातलं भार कळत याच मन गेली अनेक वर्ष घड्याळातली वेळ पाळत आता या माझ्या मुलाला बरकार राजकारणातलं भार कळतं याच मन गेली अनेक वर्ष घड्याळातली वेळ पाळत चुकली वेळ झाला खेळ वेगळं संधान साधलं एका साहेबाचं घड्याळ दुसऱ्या साहेबांनी स्वतःच्या हातावर बांधलं चुकली वेळ झाला खेळ वेगळं संत साधलं एका साहेबाचं घड्याळ दुसऱ्या साहेबांनी स्वतःच्या हातावर बांधलं मग नवा साहेब तेच पुन्हा वेळ पाळू का <coughs> नवा साहेब तेच पुन्हा वेळ पाळू काढू वय तो अनुभव ती निष्ठा तो परिवार त्याचं पुढे काय झालं असं करत या माझ्या मुलाचं मत मात्र वाया गेलं आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची काय नाव काय अस्मिता सुनेपर्यंत आले होता आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची जरा कुणी नडलं ना की घरातला बाण काढायची आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसी म्हणायची जरा कुणी नडलं की घरातला बाण काढायची मी तिला कितीदा म्हणलं सूनबाई बाण जपून वापरायचा असतो ग एकदा हातातून सुटला की परत येत नसतो ग मी तिला भीतीला म्हणलं सुनबाई बाण जपून वापरायचा असतो ग एकदा हातातून सुटला की परत येत नसतो ग मग जी मनातही नव्हती ती भीती खरी झाली जिथे शब्दांनी आग लागायची तिथे हातात मशाला वा <laughs> मग तो बाणा तो ते कडवट ते सैनिक यांच्यात असं काय झालं पण असं करत या माझ्या सुनेच मत मात्र वाया गेलं वा आता ही माझी बायको वर का ही घडवेल तेच घरात घडत बायको परत आले ना आता ही माझी बायको वर का ही घडवेल तेच घरात घडत नाव हिच लक्ष्मी हिला कमळ फार आवडत आता ही माझी बायको वर का ही घडवेल तेच घरात घडतं नाव हिचं लक्ष्मी हिला कमळ फार आवडतं मी लगेच पुढे विचारलं माझी सुद्धा त्यांना दिसली असेल की अहो कमळ जिथल्या तिथेच मग यांचं मत वाया गेलं नसेल मी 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 लगेच पुढे विचारलं माझी उत्सुकता त्यांना दिसली असेल अहो कमळ जितले तिथेच आहे मग यांचं मत वाया गेलं नसेल आजोबा म्हणाले ती दुःखात नाहीये तशी पण तिच्या मनात आहे कारण ज्यांच्या विरोधात मत दिलं त्यांच्याच हातात आता कमळ आहे अहो मग ते विरोधक हे सत्ताधारी हे प्रामाणिक ते बाजारी यांच्यात असं काय झालं पण असं करत या माझ्या बायकोच आता वाटतं मत मात्र वाया गेलं त्यामुळे पुढाऱ्यांना तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हणालात की हाच माझा पक्ष आहे तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आमचं तुमच्याकडे लक्ष आहे तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हणालात की हाच माझा पक्ष आहे तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आमचं तुमच्याकडे लक्ष आहे त्यामुळे इथून पुढे तरी दिलेल्या मताची किंमत जरा तरी ठेवा इथून पुढे तरी दिलेल्या एका एका मताची किंमत जरा तरी ठेवा आणि मतदारांनो मतदार करा आणि लोकशाही जिवंत ठेवा यांचं एक मत वाया गेलं या कवितेचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव करत संकर्षणचं कौतुक केलंय केवळ सामान्य माणसंच नाही तर राजकीय वर्तुळातूनही तु संकर्षणचं कौतुक होतंय संकर्षणची ही कविता तुम्ही ऐकली आहे का तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा अल्ट्रा मराठी बस मराठी मनोरंजन विश्वातील सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी अल्ट्रा मराठी बसला ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा